नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. धाराशिव जिल्ह्यातील मुरूम व उमरगा या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 3 एप्रिल 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती मुरूम आवक 236 क्विंटल, कमीत कमी 3900 रुपये क्विंटल, सरसंत्रा 4171 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 4330 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, बाजार समिती उमरगा आवक 1 क्विंटल, कमीत कमी 4300, सरसंत्रा 4300, जास्तीत जास्त दर 4300 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे धाराशिव जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी धाराशिव जिल्ह्यातील.